गाईज, कसे तुम्ही? बरे असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, मी आलो आहे रायगडमध्ये आर्यनच्या गावाला आणि आता आम्ही चाललो आहे अलिबागला मुरुड जंजिरा बघायला आणि आम्ही तिथं मजा पण करणार आहे ना. बघा, हर्षल मध्येच बोलतो गाईज.
आम्ही चाललो बॅट बघायला येतो.
गाईज, आता सध्या आम्ही इथं बॅट बॉल खेळतो ना. आम्ही आता माझं टेम्पोत बसून चाललोय. फुल आम्ही तिथं एन्जॉय करणार आहे पाण्यामध्ये. बघा, श्री पण आहे, अनन्या नाही. हे बघा, बारीकच झाला आहे गाईज यो. गाईज, आता आम्ही बसलो टेम्पून. बघा ना, आर्यन आहे इथं, श्री आहे, अजून हर्षद पण आहे ना. आम्ही आता चाललो मस्त अलिबागला. चला आता जाऊया. बघा, काकी पण आलेले आहे समोरून ना. हा आमचा आहे बघा टेम्पो, एक नंबर. आता बसायला जागा बिगा, जेवण बिवण घेतले आम्ही ना. फुल मजा करणार आहे आता तिथं. चला तर गाईज, आता आम्ही इथं थांबलोय. आमचा टेम्पो थांबलाय ना. आम्ही इथं आंबा पाडायला लागलोय. बघा, इथं सगळी आंबे पाडतायत. बघा, इथं आंबा पाडून खायला स्टार्ट पण केले. बघा ना, बाबा पाडतायत ना. खूप मजा चालू आहे आमची. बघा, इथं आंबे आंबे पाडतायत सगळे. एकदम पिक्के आंबे भेटायला लागले ना. आर्यनला काय एक आंबा पडत नाही. दीदी दगडा घेऊन आले. तर गाईज, आता आम्ही पोहोचलोय ना. आता आम्ही चाललोय मुरुड जंजिरा किल्ल्यावर. सगळी बघा आमची मंडळी हाय करा. अजून पाठून पण येते गाईज. हा, चला आता तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे किल्ला. चला. गाईज, कसे तुम्ही? गाईज, काहीतरी नवीनच बघायला भेटणार आहे तुम्हाला.
त्याला तर सोडणारच नाही, तसं तापणार.
गाईज, उंगली बघा गाईज. गाईज, उंगली. गाईज, उंगली बाहेर निघली.
ए, 6:30, 6 वाजले. ए, आमची माती.
तर गाईज, आता आमचं पोहून वगैरे पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला वाटलं असेल का आम्ही किल्ला दाखवला नाही, कारण की तिथं खूप गर्दी होती. 20 बोटे होते ना, आम्हाला त्यांनी 2 तासाचा वेळ दिलेला का तिथं तुम्ही उन्हामध्ये म्हणजे खूप दमशाल. तर आम्ही तिथं गेलो नाही, तर डायरेक्ट आम्ही इथं पोहायला आलो इथं बीचवर. ना आता आमचा पोहून झालेला, तुम्ही बघितलं असेल मला कसं गाडलेलं तिथं ना, फोटो वगैरे बघितला असेल, एक नंबर. आता घेतलाय खायला, या तुम्ही पण खायला. गाईज बघा, 40ची मॅगी आहे ही. एवढीशी मॅगी आहे ना गाईज, एकदम आऊशी मॅगी. तुम्ही जर इथे ये, हे बघा काकी. काकी, काय बोलशील का, आजचा दिवस कसा काय गेला?
आधी बेकार गेला, पण नंतर चांगला गेला.
बेकार का गेला ते पण सांगा.
ते आम्हाला होडीतून जाता आलं नाही ना म्हणून.
मी सांगितलं तरी पण काकीने सांगितलं ना. काही इथे येताना ना चार पाच मॅग्या घेऊन या. हे बघा, किती 14ची मॅगी इथे 40ला भेटते काहीच.
मॅगी आहे ही. आणि खाऊ नका बिलकुल.
खूप बेकार आहे.
सगळ्यात बेकार आहे.
हर्षल, तुला कसं काय वाटलं मॅगी होती?
काय नाही.
कच्ची मॅगी, कच्ची मॅगी, कच्ची मॅगी आहे गाईज, पूर्ण कच्ची.
चला या गाईज तुम्ही पण.
मी पण.
राजा मी तू ना राजा राणी तू, तू मनी राणी व. राजा मी, मी तू ना राजा राणी तू, तू मनी राणी व.
झुमका ऐ झुमका ऐ झुमका वाले पोरी.
नदी तडीले चालनी, नदी तडीले चालनी.
जोडी
पाणी
झुमका वाली पोरा.
मी आज हे प्रूव्ह करेन की माझे विस्पर चॉईस.
अरे हल्ला मग.
आई नाचा आई सोडा. अरे दगडक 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 दगडक. ए, उरात होते दगडक लाली गालावर आली. अरे अंगात भरले वारं. दगडक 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 दगडक. अरे उरात भरले वारं लाली गालावर आली. आणि अंगात भरले वारं ही कीर्तीची बाधा झाली. आता अधीर झालो या, अगं बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू मागं आलो या. आणि उडतंय जुनाट पडतंय चिनाट रंगात आलो या.
झालं झिंग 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 झिंग.
तुझ्या नावाचं निशाण काटून गोंधळ. आता उतावीळ झालं गुडघ्या बाशिंग बांधलं. तुझ्या नावाचं निशाण काटून गोंधळ. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लय दुरून आलो या, आणि करून दाढी दाढी परफ्यूम मारून आलो या.
आता समजा तुम्ही आले जोरात रंगात आलो या.
गावात.
झालं झिंग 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 झिंग.